नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर नवले पोल्ट्री फार्ममध्ये आलेले आहेत पुन्हा एक नवीन कस्टमर. कस्टमरची काय डिमांड आहे ते आपण बघूया. कस्टमरांना पाहिजे आहे कोंबड्या जास्त आणि कोंबडे कमी. आता ए सव्वा एक महिन्याचेच आहेत हे. एक महिन्याच्या याच्यामध्ये एवढं काही समजून येत नाही आहे कोंबड्या आहेत की कोंबड्या आहेत. थोडेफार तुरे मोठे असले ते कोंबडेच असतात ते, पण मग आता लगेच ओळख ओळखायला जरा प्रॉब्लेम राहतो. तर अशा पद्धतीमध्ये आता हे भाऊ आता एंट्री केलेली आहे, यांनी पकडत आहे हे कोंबडे. तर कोंबडे पकडता पकडता त्यांना कळत नाही की कोंबड्या घ्याव्या की कोंबड्या. आणि हे पक्षी एवढे चपळ आहे ना की मी आतमध्ये जाऊन पकडण्याच्या अगोदरच हे आतमध्ये गेले ब भाऊ आणि पकडायला लागले. तर मी म्हटलं, मी काही बोलले नाही त्यावेळी, कारण आम्ही आतमध्ये पोल्ट्रीमध्ये एंट्री कुणाला देत नाही आहे. तर आता ही पकडायला लागल्यानंतर थोडा वेळ यांनी पकडले आणि यांना काही जमलं नाही पकडायला. नंतर त्या ताई होत्या, नंतर त्या त्यांनीच पकडायला घेतले, कारण त्यांना जास्त कोंबड्या हव्या होत्या. आता काय होतं की कस्टमरची पण आपली आपली जी असते चॉईस असते, कोंबड्या त्यांना कुणाला जास्त पाहिजे असतात, कुणाला कमी पाहिजे असतात, तर त्याच्यानुसार ते इथे घेऊ घेऊन जाऊ शकतात त्यांना पाहिजे असेल तर. आणि एक महिन्याचे झालेले आहे त्याच्यामुळे थोडंफार प्रमाणात कळतं. पण ज्यांना जास्त मोठे मोठे तुरे आहेत ना तर ते कोंबड्या असतात, आणि ज्यांना नाजूक तुरे असतात त्या कोंबड्या असतात, हे कळतं. पण त्याच्यामध्ये पण नंतर कमी जास्त होऊ शकतात, कोंबड्या आणि कोंबड्यांमधला फरक होऊ शकतो, कारण कधी कधी कोंबड्यांना पण काही काही कोंबड्यांना मोठे तुरे पण असतात. तर एका कस्टमरमुळं दुसरं कस्टमर, दुसऱ्या कस्टमरमुळं तिसरं कस्टमर, असे आमचे पोल्ट्री फार्ममधले पिल्लांसाठीचे कस्टमर वाढत गेलेले आहेत. एकामागे एक. आत्ता मागच्या खूप जेव्हा शनिवारी खूप पाऊस झाला, रविवारी तो व्हिडिओ मी टाकलेला होता की सगळ्या पोल्ट्रीत पाणी झालं, त्या दिवशी आलेलं होतं एक कस्टमर, त्यांचा व्हिडिओ मी काढलेला होता. पण त्या कस्टमरने हे कस्टमर पाठवलं होतं. अगदी रिलेटिव्हमध्ये सगळे सांगून इथे कस्टमर आता वाढलेले आहेत. आणि काय होतं, एका जणाला माहीत झालं ना तर ते दोन चार ठिकाणी सांगतातच सांगतात. आणि अशा पद्धतीमध्ये मग पोल्ट्री फार्मिंगमध्ये आपण अशी पब्लिसिटी आपली होऊन जाते. तर यांनी आता हे पण कोणाला तरी सांगणार आहे की अशा अशा ठिकाणी तुम्हाला एकदम छान आणि निरोगी असे पिल्लं मिळतील. पण आता इथे पाऊस झाल्यामुळे आम्ही सगळी साफसफाई करून घेतलेली होती आणि इथे एकदम आहे ना आता ओल ओलचटपणा ओलचटपणा थोडाफार आहेच हे पोल्ट्रीमध्ये. आणि खरं तर एवढं ओलचटपणा आता बघा थोडं सुकल्यासारखं जरी झालं आहे तरी गारवा असा पोल्ट्रीमध्ये खाली आहे. पिल्लांच्या तिथं पण आम्ही सगळी साफसफाई केलेली आहे. आणि मग इथे तूस टाकायची म्हटलं तर अजून खूप पाऊस सांगितलेला आहे, पण आता जर दोन तीन दिवस नाही पाऊस आला तर आम्ही इथे तूस टाकून देणार आहोत. महिन्याभराचे पिल्लं तुम्ही बघू शकतात किती मोठे झालेले आहे. आता हे पिल्लांची जी ऑर्डर आहे आठशे पिल्लांमधनं आपले साधारण आता शंभर एक किंवा शंभर दोनशेच पिल्लं राहिले असतील. तर यांनी अशा पटापटा पिल्लं पकडलेले आहेत आणि कोंबड्या कोंबड्याच यांना न्यायच्या आहे, तर त्याच्यामुळे हे इथनं कोंबड्याच घेऊन जाणार आहे, कोंबडे खूप कमी घेऊन जाणार आहे. साधारण आपण पोल्ट्री फार्ममध्ये जेव्हा जातो तर कोंबड्या कुणी असं आतमध्ये एंट्री नसते, मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं होतं. पण आता काय होतं की पिल्लं थो थोडेच आहेत आणि आपला फार्म पण काय एवढा मोठा नाही आहे अजून. आता पण नुकतीच हॅचरीमध्ये एंट्री केलेली आहे. हॅचरी पोल्ट्री फार्म आपला चालू झाला आहे आणि आपण लगेचच त्यांना आतमध्ये नाही जायचं असं तसं सांगणं मला ते काही बरोबर नाही वाटलं. आता जेव्हा हे असतात तर डायरेक्ट जातात आणि पिल्लं पकडून देतात. तर तशी डेअरिंग माझी झालेली नाही आहे की मी असं दोन शब्द त्यांना म्हणेल की एंट्री वगैरे नाही आहे म्हणून. जसं ते म्हटले की आम्ही पकडतो, तर मग मी त्यांना म्हटलं काहीच नाही, जाता तर जा असं. आणि खूप चांगल्या पद्धतीने कस्टमर आपल्याला आत्तापर्यंत भेटून गेलेले आहेत आणि चांगला असा रिस्पॉन्स ते फार्मिंग क्षेत्रामध्ये आपल्याला मिळालेला दिसून येत आहे. ते तुम्ही पहिल्यापासून आपले व्हिडिओ बघतायत की हॅचरीमधून पिल्लं निघाल्यानंतर खूप पिल्लं होते. आता किती पिल्लं राहिलेले आहेत तर एवढ्या अगदी महिन्यामध्ये एवढेसेच पिल्लं राहिलेले आहेत आणि सगळे पिल्लं आपले जवळजवळ गेलेले आहेत. आता आणखीन एक ऑर्डर आहे, ती ती मोठी ऑर्डर आहे. सध्या मोठी ऑर्डर म्हणजे शंभर ते दोनशे पिल्लांची ऑर्डर आहे. तर डेली फोन येत आहेत की तुमच्याकडे पिल्लं आहे ना, मग शंभर दोनशे पिल्लांची ऑर्डर आम्हाला मिळेल का, तर असं सांगितलं. पण आता पिल्लं खूप कमी राहिलेले आहेत, तर त्यांना आपण दोनशे पिल्लांची ऑर्डर पोहोचू शकतो की नाही आहे, तर तो एक प्रश्न होता. तर आता पुन्हा हॅचरीमधले आपले पिल्लं आता निघणारच आहेत, तर आपण ती ऑर्डर त्यांना देऊ शकतो. पण आणखीन एक प्रश्न असतो की त्यांना महिन्याचे पिल्लं पाहिजे असतात, कोणाला पंधरा दिवसांचे पिल्लं पाहिजे असतात. आता महिन्याचे जर हे पिल्लं झालेले आहेत ना, तर हे खूप कमी राहिलेले आहेत. तर एक ऑर्डर आता जी येणार आहे तर त्यांचं आम्ही अगोदर पेमेंट घेत असतो, कारण जास्त जर ऑर्डर असली तर पेमेंट अगोदर घ्यायचं आहे. आणि पिल्लांची जी जे आतापर्यंत जेवढे जेवढे कस्टमर आलेले आहेत, तर पिल्लं जे आहे तर कुणालाही असं उधार वगैरे पिल्लू मी इथं दिलेलं नाही आहे, कारण बिझनेसमध्ये मला उधारी बिलकुल नको आहे. रिलेटिव्ह असो कुठलेही असो, मी इथे कॅश पेमेंटमध्ये माझा बिझनेस मला करायला आवडेल. कारण पहिलं माझं मत आहे की पहिलं कडू आणि मग गोड असं व्यवहारामध्ये असावं, कारण नंतर वाईटपणा क अगोदर गोड बोलायचं नंतर वाईटपणा करायचा, त्याच्यात काहीच अर्थ नाही आहे. जे आहे ते रोखठोक बोलायचं की अगोदरचा जो व्यवहार आहे तो आपला रोख व्यवहार आहे. पोल्ट्री फार्मिंगमध्ये अंड्यांचा व्यवहार किंवा पिल्लांचा व्यवहार हा रोखच असणं गरजेचं आहे. खूप वेळा असं झा असं पण झालेलं आहे की अंड्यांचा जे बिझनेस आहे, अंडे जे मी सेलिंग केलेले आहे तर चार पाच अंडे नेल्यानंतर पुन्हा काही दिवसांनी चार पाच अंडे गॅपिंग गॅपिंगनंतर अंडे गेल्यानंतर त्याचा हिशोब जो आहे माझ्या पण लक्षात राहत नाही आणि समोरच्याकडनं मला पाच सहा पाच सहा अंडे मागायची पण लाज वाटते नंतर पैशांची पण. कारण काय होतं की रिलेशन असतात ना, तर त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी जमत नाही, तर गप्प बसून घ्यावं लागतं. म्हणून मी असं त्याच्यानंतर मी असा अनुभव घेतला की एकतर तुम्ही अगोदरच अगोदर तुम्ही क्लिअर करून टाका की हे रोख वगैरे पैसे आपल्याला लागणार आहे, नंतर पुढची गोष्ट पुढे बघता येईल. तर मी ह्या अनुभवातून पोल्ट्रीच्या खूप काही शिकलेले आहेत का पैशांच्या बाबतीत, व्यवहाराच्या बाबतीत तर मला हे फार्म चांगलं शिकून गेलेलं आहे. अडचणीच्या वेळेस आपल्याला कोणी मदत केलेली नसते, केलेली नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला स्वतः उभं राहायचं असतं. तर पोल्ट्री फार्मिंगमधून मी ह्या दोनही गोष्टी चांगल्या शिकलेले आहे. आणि पोल्ट्री फार्मिंगच्या अगोदरचे अनुभव माझे खूपच कटू अनुभव होते. मग त्याच्यानंतरच आता हा फार्म चालू केल्यानंतर चांगलं आणि सुखकर आयुष्य माझं चालू आहे.
प्लस माझं जे आवडता छंद आहे तो पण मी इथे यूट्यूबच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर मी सादर करते प्रत्येक गोष्ट की फार्मिंग करताना कशी करायची, काय करायची, हा माझा आवडता छंद आहे की मी यूट्यूब चालवते. बाकी याच्यामधून मला इन्कम वगैरे काही नाही आहे. आणि हो, यूट्यूबमधून खूप इन्कम असतं हे पण खरं आहे, पण माझं सध्याचं इन्कम नाही आहे, झिरो इन्कम आहे. मला काहीही एक रुपया भेटलेला नाही आहे याच्यामधनं. पण माझा आवड आहे याच्यामध्ये की मला एक टेलिव्हिजन प्लॅटफॉर्म म्हणून असं यूट्यूब दिसतं म्हणून मी ते करते. आणि ह्या माध्यमातच मी मला काही म्हणजे पेमेंट मिळो किंवा नाही मिळो, पण मी हा जो यूट्यूब आहे तो मी सोडणार नाही आहे. अगदी मला महिन्यातून दोन तीन जरी व्हिडिओ टाकावे लागले तरी पण मी ते टाकत राहणार आहे, कारण मला खूप आवड आहे या गोष्टीची. आणि हा फार्म इथून किती छान दिसतो. तर अशा पद्धतीने फार्मिंग क्षेत्रामधला जे आहे खूप लोकांना याचं आवड आहे, पण खूप माध्यमांच्या आपलं यूट्यूबचे जेवढे चॅनल झालेले आहेत आत्तापर्यंत, तर याच्यामधून खूप चुकीच्या अफवा पसरवतात की आम्ही कोटी करोडपती लाखो लखपती झालेलो आहेत. तर जे झालेले आहेत त्यांना पाच सहा वर्षाचा अनुभव आहे, सात आठ वर्षाचा अनुभव आहे आणि ज्यांची मोठी गुंतवणूक आहे त्यांनाच हा अनुभव आहे. शंभर दोनशे किंवा हजार कोंबड्यांमध्ये कोणीही लखपती करोडपती होत नाही आहे, कारण व्हिडिओ नीट बघत जा. नऊ दहा कोंबड्या असतात आणि त्याचा व्हिडिओ असतो. खूप कमी कोंबड्या असतात, त्यांना पंख वगैरे नवीन असतात आणि त्यांचा व्हिडिओ असतो आणि त्याचे लाखाने व्ह्यूज असतात. तर बघून तुम्ही करण्यापेक्षा थोडंफार शिकून घ्या अगोदर. कमी याच्यामध्ये तुम्ही खर्च, कमी बजेटमध्ये सगळे काम करायला सुरुवात करा पोल्ट्री फार्मिंगचं, पुढे तुम्हाला यश नक्की मिळेल. आणि खूप व्हिडिओ बघून एकखटी पैसा गुंतवू नका, नाहीतर खूप असं कर्ज वगैरे करून तर पोल्ट्री फार्म करूच नाही आहे. त्याच्यामुळे खूप विचार करून हा फार्मिंगचा धंदा जो आहे तो निवडा, पण असणं गरजेचं आहे. पन्नास शंभर कोंबडं तुम्ही नक्कीच करू शकतात, कोणताही शेतकरी जोडधंदा म्हणून त्याने अवश्य करावा असा हा धंदा आहे. पण खूप मोठी गुंतवणूक, पैसा असेल तर नक्की गुंतवा, पण पैसा नसेल तर तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक, पैसा कर्ज करून याच्यामध्ये अजिबात पडू नका. कर्ज केल्यानंतर तुम्हाला कोंबड्या या जगवायच्याच आहे, कारण कोंबड्या जगवणं हे एक मोठं एक पैसे पुन्हा आपले रिटर्न आपल्याला भेटले पाहिजे. जर खूप ठिकाणीच काय, माझं स्वतःचं मी तुम्हाला खूप व्हिडिओतून सांगितलेलं आहे, आसपासच्या ठिकाणचे पण व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीमध्ये खूप पोल्ट्री फार्मिंगमध्ये नुकसान पण खूप होतं. आता हा पाऊस येऊन गेला, त्याने पुढे भविष्य काय आहे ते मी नाही सांगू शकत आहे तुम्हाला. तर हे असे माझे सध्या साधारण जे चारशे कोंबड्या आहेत, तर पाचशेनी जरी कोंबडी धरून चालले तरी माझ्याकडे लाखोच्या कोंबड्या आहेत सध्या. पण मग ह्या कोंबड्यांचं पुढे पावसानंतर यांना काही रोगराई आल्यानंतर यांच्या माझ्या हातात काहीच राहत नाही आहे. तर हा एक विचार करा, जोडधंदा म्हणूनच पोल्ट्री फार्म सुरुवातीला निवडा. त्यात जम बसलं ना तीन चार वर्षाने, मग तुम्ही खुशाल पोल्ट्री फार्ममध्येच खूप चांगला आणि लाखोनी इन्कम घेऊ शकता. किमान पाच सहा वर्ष द्या फार्मिंगला, त्याच्याबरोबर दुसरा धंदा ठेवा, एखादी नोकरी चालू ठेवा.
तर मी हॅचरी त्याच्यासाठी चालू केलेली आहे की पोल्ट्री फार्मिंगला अजून एक जोडधंदा आणि पलीकडे माझा गोठा दिसतोय तो गायांचा आणखीन तिसरा जोडधंदा आहे तो. आणि अंड्यांचं एक वेगळं आहे. आता कोंबड्या तर सध्या मी सेल करत नाही आहे, त्याच्यामुळे तीन धंदे आहेत आणि प्लस दुकान आहे ते पण एवढं काही खास आमचं व्यवस्थित नाही चालत आहे सध्या तरी. आम्ही ते स्टॉप केलेलं आहे. पन्नास टक्के आमचं दुकान खूप कामं असल्यामुळे ते जरासं आम्ही स्टॉप केलेलं आहे. तर दिवाळीनंतर ते तिथे लक्ष देणार आहोत. तर अशा पद्धतीने दोन तीन ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न नक्की करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.